आणि जरा जरी शंका आली काका तर बेलाशक भेट रद्द करून टाका. आम्ही केदारेश्वराचं दर्शन घेऊन आलोच.
जी राजे.
राज राज मुजरा राज मुजरा मुजरा.
अहो काय झालं?
धनी गनीम दगाबाज बोल बोल म्हणता अंगजनीन वार करल. मग आपल्या गरीबाची एक विनंती आहे, अंगाला सिल्कला राज बख्तर घातल्या बिगर त्या राखीसाला सामोरं जाऊ नकासा.
सील करायचं?
जी राज.
चला.
जी राज जी.
अरे देवा, राजाने पुरतं ओळखलंय खानाला. हे बंदूकधारी काहीही करून अडवायला पाहिजेत, नाहीतर सगळं मुसळ केरात जायचं.
या राज.
हमें चौकन्ना रहना चाहिए.
थांबा.